जोहार मित्रांनो, वाढवण बंदर जे विनाशकारी वाढवण बंदर कायमचं रद्द करण्यासाठी मागील तीन दिवसापासून पालघर जिल्ह्यामध्ये, पालघर तालुक्यामध्ये पाचबत्ती येथे लाक्षणीय उपोषण सुरू आहे.
आपल्या वाढवण बंदर संघर्ष समितीचे अध्यक्ष नारायण पाटील यांना मी विनंती करतोय की त्यांना मिलिंद राऊत, मिलिंद
तर त्याचा आज शेवटचा दिवस, आज आहे सव्वीस जुलै. तर आता ह्याची अंत्ययात्रा निघणार आहे पाचबत्ती ते स्टेशनपर्यंत.
कल्पेश
तर ती अंत्ययात्रा आपण पाहणार आहोत.
कल्पेश राऊत यांना ज्यूस देऊन त्यांचं उपोषण सोडवलं.
वाढवण बंदर कुठे होणार आहे ह्याच्याविषयी आपण मागील दोन वर्षापासून याचा आंदोलन मोर्चे असतात ते व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर मागे पाहिले आहेतच.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याच्यानंतर भरत वायदा यांचं उपोषण सोडलं जाते.
तर आजचं तसंच हे उपोषण होतं.
अध्यक्ष नारायण पाटील साहेब यांच्याकडनं.
उपोषणाला जी मंडळी बसलेली ते तुम्ही स्क्रीनवर पाहत आहेत. ही दहा पंधरा विविध संघटनाची प्रतिनिधी या उपोषणाला बसले होते.
प्रताप आकरे यांनाही यांचंही उपोषण सोडलं जात आहे.
तर आज हा उपोषणाचा शेवटचा दिवस आहे. तर यानंतर वाढवण बंदर रद्द करण्यासाठी भूमिपुत्र आदिवासी यांची पुढची भूमिका काय असेल याच्यावर आपण काय असेल हे आता आपण पुढे बघणार आहेत.
नारायण पाटील साहेब यांचं झालेलं आहे. आता आपल्या भूपेश राऊत यांचं उपोषण सोडलं जाते. यानंतर उपोषण सोडण्यासाठी मी विनंती करतोय की शुभांगी कुटे यांचं त्यांनी उपोषण सोडायचं आहे, सोडवायचं आहे उपोषण.
तर चला.
टपरीवर होता,
तुला संसदेत पोचविला होता, तुला संसदेत पोचविला होता, तुला संसदेत पोचविला होता, तुला संसदेत पोचविला
होता.
तू अच्छे दिन आणणार होता, तू अच्छे दिन आणणार होता, तू अच्छे दिन होता,
आणणार तू अच्छे दिन आणणार होता.
पण विनाश आमचा आमचा, पण विनाश आणला आमचा, पण विनाश आणला आमचा, पण विनाश आणला आमचा, पण विनाश आणला आमचा. तुझा सत्यानाश होतो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता.
तुझ्या शिर्डीला खांदा देतो आता, तुझ्या शिर्डीला खांदा देतो आता,
तुझा सत्यानाश हो जाता जाता,
तुझा सत्यानाश हो
जाता जाता,
तुझा सत्यानाश हो जाता जाता.
राम नाम घेऊन तू महाराष्ट्रात आला, राम नाम घेऊन तू महाराष्ट्रात आला,
राम नाम घेऊन तू आला,
राम नाम घेऊन तू रामपद स्पर्श भूमीवर.
सोडतायत. त्यानंतर महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे कार्याध्यक्ष रामकृष्ण तांडेल साहेब हे उपोषण सोडवण्यासाठी पुढे येत आहेत. विक्रांत दांडेकर यांचं उपोषण सोडलं जात आहे. जयवान तांडेल साहेब, विनीत पाटील यांचं उपोषण.
एकच जिद्द,
वाढवण बंदर रद्द.
एकच जिद्द.
वाढवण बंदर रद्द.
आज उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे आणि तुम्ही इथे आलात ह्या विरोधाला समर्थन देण्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. इथे उपोषणाला बसत बसलो असताना काही परिस्थिती आहे की संध्याकाळी डॉक्टर येऊन रक्त तपासायचे आणि मग संध्याकाळी डॉक्टर गेल्यानंतर सगळे मच्छर आमचे रक्त तपासायचे, अशी आमची परिस्थिती इथे होती. पण ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन हे जे आपले योद्धे इथे उपोषणाला बसलेले आहेत, तर एक घोषणा देतो, हमारे गांव में, हमारे गांव में न लोकसभा न विधानसभा,
सबसे ऊंची ग्रामसभा.
न लोकसभा न विधानसभा, न लोकसभा न विधानसभा. ही घोषणा देण्यामागचा माझा एवढाच उद्देश आहे. आपण कोणत्या देशात राहतोय? भारत लोकशाहीचा देश आहे का हुकुमशाहीचा? सत्ता कोणाची पाहिजे? लोकांची. आणि आता लोक आरोळी ठोकतायत, त्या बंदर होणारच आहे, ते बंदर होणारच आहे. कोण करणार? कोण करणार? मालक कोण आहे? आम्ही. मालक करणार की नोकर? मग मालक मालकाने रोखलं पाहिजे ना. मग हे जे काय सांगतात केंद्राने परवानगी दिली, राज्याने परवानगी दिली, हे काय आपल्यापेक्षा मोठे आहेत का? नाही. म्हणून आजच्या ह्या आंदोलनातून एकच संदेश घेऊन जायचा आहे की न लोकसभा न विधानसभा, सबसे ऊंची ग्रामसभा. आणि जे लोक ठरवतील ते होणार. मोदी सरकार ठरवणार ते होणार नाही, फडणवीस सरकार ठरवणार ते होणार नाही. कारण जर मताचा अधिकार फडणवीस साहेबांना तोच आहे, मोदी साहेबांना तोच आहे, तोच अधिकार आम्हाला पण आहे. आणि म्हणून त्या अधिकाराची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. कोणी येईल टपली मारून जाईल हे चालणार नाही. आणि म्हणून हे आंदोलन आता फक्त इथे सीमित नाही राहिलं पाहिजे. जे आता मागच्या वक्त्यांनी सांगितलं की हुतात्मे झाले, त्यांनी रक्त सांडलं, आम्ही तर फक्त मच्छरांना रक्तच दिलंय, बरोबर आहे ना? आम्हाला त्याच्याहून मोठी क्रांती करायची आहे, त्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहायचंय. काय लोक सांगतात एवढेच लोक आणि तेवढेच लोक नाही, पण हे आंदोलन ह्या ज्या काही वाढवण बंदराचं भूत आहे त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि हे एक शपथ आपण आजच्या दिवशी घ्यायचे आणि त्या माध्यमातून हे आंदोलन गावोगावी पोहोचलं पाहिजे. आणि पुन्हा विनंती करेन, जे आता बरेच लोक आकलन करत होते की बीजेपीला मतं पडली त्या भागातून, ते मतावर गिनती करू नका. अजूनही आमचा माणूस जागा आहे, झोपलेला नाही. आणि ती जाग, कारण घरावर बुलडोजर पडणार आहे, ते मतपेटीतून येणार नाही, ते तुमच्या घरावर येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून वाढवण असेल, वरोर असेल, गुंगवाडा असेल, जोही आपला चिंचणीचा पट्टा आहे, ह्या भागातून घरून घर माणूस निघाला पाहिजे, तर आपण हे रोखू शकतो. आणि म्हणून ह्याही पुढे इथे गांधीजीला फॉलो करा, असहकार चळवळ उभी करा. ह्या सरकारला आम्ही कुठल्या प्रकारची मदत करणार नाही, जे झाले ते हरकत नाही. आणि त्या माध्यमातून हे आंदोलन आपण पुढच्या ह्याच्याकडे घेऊन जाऊया आणि आम्ही कुठल्याही प्रकारचा माघार घेणार नाही. शेवटपर्यंत एकच जिद्द, एकच जिद्द, ना लोकसभा ना विधानसभा, ना लोकसभा ना विधानसभा. जोहार, जिंदाबाद.